Maharashtra. सर, केंद्र सरकारने अ, जे काही सीमा तपासणी नाके बंद करण्याचा निर्णय घेतला होता, आपण या विरोधामध्ये एक पिटिशन दाखल केली, जन याचिका दाखल केली होती. काय नेमकं आता त्या अ, जनधिकाऱ्यावर काय निकाल आलेला आहे?
अ, सर्व अ, जनतेला सांगायला आनंद होईल की अ, जन रोड सेफ्टी फाउंडेशनच्या वतीनं आम्ही अ, रस्ता सुरक्षाबाबत मेहरबान कोर्टाकडे अ, एक जनहित याचिका टाकली होती आणि ती जनतेच्या सुरक्षेसाठी, रस्ता सुरक्षेसाठी मेहरबान कोर्टाने ती मान्य केलेली आहे. आणि विषय असा होता की जी एस टी लागू झाल्यामुळे अ, राज्याला किंवा देशाला सीमा तपासणी नाक्यांची गरज नाही असं एक पत्र आलं होतं अ, राज्य शास राज्य सरकारला. मात्र जी एस टी आणि मोटर वाहन कायदा याचा काही एक संबंध नसल्यामुळे ते सीमा तपासणी नाके करण्याबाबत राज्य सरकारने निर्णय म्हणजे प्रक्रिया चालू होती. परंतु जर सीमा तपासणी नाके बंद केले तर रस्ता सुरक्षेवर त्याचा मोठा परिणाम होणार होता. त्यामुळे आम्ही जनहित याचिका टाकली आहे. आणि महत्त्वाचा विषय असा की पूर्ण देशात Maharashtra राज्यात सर्वात आधुनिक सीमा तपासणी नाके की ज्याच्यात मेहरबान सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय रस्ता सुरक्षाबाबत की ओव्हरलोड माल हा आपल्याला जो जास्तीचा माल आहे तो काढून ती गाडी तिच्या लोडमध्ये पूर्वत पुढे पाठवावा लागते आणि उरलेला जो जास्तीचा माल आहे तो कुठेतरी उतरावा लागतो. तर तो उतरण्याची जी जागा, माल ठेवण्यासाठी जी जागा आहे ती फक्त आर टी ओ सीमा तपासणी नाक्यावर स्पेशल त्याच्यासाठी गोडाऊन आहे आणि सीमा तपासणी नाक्यावर शंभर टक्के वाहनांची तपासणी होऊ शकते. कारण की आपल्याकडे फोर लाईन झाल्यामुळे आपण ते रोडावर ते वाहनं चेकिंग होऊ शकत नाही. जर चेकिंग झाले नाही, नादुरुस्त वाहनं जर रोडावर चालले तर अपघाताचं प्रमाण वाढू शकतं. तर मेहरबान कोर्टाने आमच्या या मागणीचं जी याचिका होती ती मा मान्य करून राज्य शासनाला नोटिसा काढल्या.
काय नेमकं नोटीसमध्ये काय म्हटलं?
नोटीसमध्ये त्यांना की बुवा याबाबत तुमचा काय कोणता निर्णय घेतला त्याबाबत काय ते स्पष्टीकरण मेहरबान कोर्टाला द्यावं याबाबत त्यांनी हे केलं आहे.